सक्सेस एज्युकेशन सिस्टम इंडियामध्ये या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण अ, जालना जिल्ह्यामध्ये तालुका जालना पिरकल्याण गावामध्ये आलेलो आहोत, म्हणजेच आमच्या स्वतःच्या शेतामध्ये. आज जर बघितलं तर अ, द्राक्षाचा अ, मुळीसाठी जर बघितलं तर तीस पस्तीस हजार रुपये आमचा दरवर्षी खर्च होता, परंतु हे आम्ही स्किप करून स्वतः सनेचे ब्रँड प्रोडक्ट, ज्याला आपण अ, जसं की हेल्थसाठी आकाश आहे, तसं शरीर मातीसाठी सुद्धा सॉईल केअर आहे, जबरदस्त प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये जर बघितलं सनगार्ड आणि सॉईल केअर दोन्हीची मी एकत्र मिश्रण करून जर आपण सोडलं तर शंभर टक्के मुळीवर कसा रिझल्ट आला हे आमचे बंधू अं, मोठे बंधू गजानन गोडबोले, तर त्यांनाच आपण विचारून घेऊ, तेच सगळे शेती करतात. तर अं, तुमचं नाव सांगा.
गजानन गोडबोले, राहणार पिरकल्याण, तालुका जिल्हा जालना.
ओके, तर तुम्ही याच्या अगोदर जर बघितलं तर मुळीसाठी, अं, शेंड्यासाठी, घडाच्या साईजसाठी तुम्ही काय वापरत होते याच्या अगोदर?
अगोदर बाकीच्या कंपन्याचे आव्हान वापरत होतो, पण त्याचा काही एवढा जास्त रिझल्ट आला नाही. परंतु दो- दोन वर्षापासून आम्ही सनेजचं प्रॉडक्ट वापरतो, सनगार्ड आणि सॉईल केअर. त्याचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे सेंडासाठी आणि अं, झाडांची ग्रोथ पण व्यवस्थित आहे.
ओके ओके आणि जर बघितलं तर ग्रोथ तुम्हाला कशी वाटते? तुम्ही मुळी वगैरे बघितली का झाडाचं समजा?
हो, पांढरी मुळी एकदम ॲक्टिव्ह आहे.
ओके, तर काय मेसेज असेल तुमचा सर्वांना?
की हे सनेचं सनेचंच वापरायला पाहिजे, कारण की बाकीचे कंपन्यांचे रिझल्ट आहे, परंतु एवढं काही जास्त हे नाही, पण सरे सनेचे जबरदस्त रिझल्ट आहे.
बघा, so thank you Gajanan sir. आज जर बघितलं तर खूप जबरदस्त प्रोडक्ट आहेत आणि ऑर्गॅनिक. आपलं मिशन आहे विषमुक्त शेती. शेतीमुक्त जर आपण विषमुक्त जर शेती केली तर शंभर टक्के रोगरायापासून आपण मुक्त होऊ शकतो. आज जर बघितलं तर तुम्ही द्राक्ष बघू शकता, द्राक्षाची साईज बघा किती जबरदस्त आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर पूर्ण मनी आज जर आम्ही तीन तीन चार चार घडं काढलेत तर एका काडीला जर बघितले तर पाच पाच सहा सहा घडं होती. त्यानंतर जर बघितलं <clears throat> तर शेंडा बघा, आता ज्या ज्या फांदीचा शेंडा तुम्हाला पूर्णपणे वाकडा दिसेल असं याचा अर्थ की ती शेंडा खूप फास्ट चालू आहे. आणि जर बघितलं तर एखाद्या फांदीचा शेंडा जर सरळ असला तर शेंडाच नाही, तर मग एक पण अशी फांदी नाही आहे जिचा शेंडा सरळ आहे शंभर टक्के. आणि कलरमध्ये पण डिफरन्स आहे. तर मला असं वाटतं अं, आम्ही वापरतो ना तर शंभर टक्के तुम्ही पण वापरून बघायला पाहिजे. So thank you, best of luck.
बरं का, व्हिडिओ काढा आता पाय दोन दोन कडे याला.